दक्ष नागरिक फाउंडेशनचा अनोखा उपक्रम, पोरी जरा जपून कार्यक्रमाचे आयोजन. दक्ष नागरिक फाउंडेशनच्या वतीने नुकताच अंबिकाबाई जाधव कन्या विद्यालय व महाविद्यालय वज्रेश्वरी तसेच रेणुका विद्यालय झिडके अंबाडी येथील कनिष्ठ विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थिनींसाठी दिनांक 11 ऑगस्ट व 12 ऑगस्ट रोजी काव्यमय प्रबोधनात्मक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक कवयित्री विजयाताई मारोतकर, नागपूर ह्या प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित होत्या. आपल्या काव्यमय व्याख्यान शैलीतून त्यांनी विद्यार्थिनींना सुमारे 2 तास मोलाचे मार्गदर्शन केले. सदर काव्यमय व्याख्यान सत्रात सुमारे 1000 विद्यार्थिनी उपस्थित होत्या, असे दक्ष नागरिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र भांगरे यांनी बोलताना सांगितले. सदर कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून गणेशपुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलेश बच्छाव, डॉक्टर राजेंद्र भांगरे, ललिता जोशी, विश्वस्त भीमेश्वर संस्था गणेशपुरी, रज्जू उबाळे, केंद्र वज्रेश्वरीचे डॉक्टर, वज्रेश्वरी शिक्षण संस्था अध्यक्ष चंद्रकांत भोईर, प्राध्यापक कांबळे, हेडमास्तर बाविस्कर, हेडमास्तर भालेराव, ज्येष्ठ साहित्यिक विजय जोगमार्गे, ज्येष्ठ समाजसेवक रामू काका आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंबिकाबाई जाधव महाविद्यालय वज्रेश्वरीचा मराठी विभाग, दोन्ही विद्यालयातील शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व दक्ष नागरिक फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी मोलाचे योगदान दिले. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.